तर मित्रांनो, फायनली एकविरा हॉटेल ताराबाद, म्हणजे ताराबादच्या पुढे हॉटेल आहे. तर तिथं आता जेवणासाठी मी थांबलो आहे. त्या ठिकाणी तुम्ही ताराबादला आले तर सायंतरा हॉटेल जर विचारलं कुठे पण ताराबादमध्ये, तर 100% तुम्हाला तिथं त्यांचा ॲड्रेस भेटून जाईल. आणि तिथं गेल्यानंतर आपलं नाव सांगा, तुम्हाला थोडा डिस्काउंट तर भेटून जाईल का नाही? <laughs> बरोबर आहे ना मामा? बरोबर आहे का नाही? का हो? डिस्काउंट भेटेल ना?
मग.
100% त्यांनी आता सांगितलं आहे, डिस्काउंट 100% मिळेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. कशा आहेत, मजेत ना? तर मित्रांनो, 2 दिवसा पहिले मी इकडं वासुळला आलो होतो लग्नासाठी आणि काल लग्न होतं कालचं 17 तारखेला रविवारी. तर आज आहे सोमवार. तर मी आता वासुळून चाललो आहे ताराबादला. तर आपल्याला उद्या नाशिकला जायचं आहे मित्रांनो. अजून तो पहिला ब्लॉग बघितला असेल तुम्ही, आपण स्पीकर बॉक्स घ्यायला गेलो होतो. ते स्पीकर बॉक्स आपण वर्कशॉपला सोडले. त्याच्यानंतर आता अजून पुन्हा जातो आहे आपण 32 नंबर शार्पीची गाडी घेऊन उद्या. तर आत्ता मी वासूळमध्ये, वासूळ या गावाला आहे देवळा तालुक्यात. तर चाललो आहे मी आता ताराबादला शार्पीची गाडी घ्यायला. शार्पीची गाडी घेऊन इथं वासूळला येईल आणि इथूनच सकाळी मी लवकर, आपल्याला एकदम लवकर लवकर जायचं आहे सकाळी, म्हणून आपण ती गाडी इथं घेऊन येऊ, कारण की योगितान ते पण आणि माऊ आपला सुरांश पण इथेच आहे. तर म्हणून आपल्याला ती गाडी घेऊन इथे यायचं आहे आणि सकाळी लवकर नाशिकला निघायचं आहे. तर माझ्यासोबत आहे प्राण. प्राण पण नाशिकला त्याला जायचं होतं, पण आज मी थांबून घेतलं त्याला. म्हटलं जाऊ द्या, आजच्या दिवस थांबून जाय, मी पण आहे म्हटलं इथं, जाय म्हटलं तू नाशिकला. तर मी इकडं राहुल भाऊ आहे आणि आता चाललो आहे आम्ही ताराबादला शार्पीची गाडी घेण्यासाठी. तर आता वाजताय 7 वाजून गेले असतील सायंकाळचे. तर जाऊ आपण शार्पीची गाडी घेऊ आणि किती वेळ होतो बघू आता, रात्रीचे किती वाजता काय वाजता. तर कंटिन्यू करा ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी होईल आणि उद्याचा ब्लॉग तुम्हाला स्पेशल बघायला भेटून जाईल नाशिकचा, कारण की आपल्याला मिडचे कॅबिनेट घ्यायचे आहेत आणि स्पीकर पण घ्यायचे आहेत. जेवढं आपलं मटेरियल माहील गाडीमध्ये तेवढंच आपण टाकूया आणि बाकीचं मटेरियल जर गाडी ओव्हरलोड झाली तर अजून एक चक्कर आपल्याला अजून जावंच लागणार आहे तिथे. तर कंटिन्यू करा ब्लॉग, आजचा ब्लॉग भारी होईल. चला भेटूया पुढे. तर मित्रांनो, आपण वर्कशॉपवर पोचलो आहे आणि आपल्या गाडीचं काम चालू आहे. समीर भाऊ एकदम फास्ट फास्ट काम करून राहिले. तर बघू शकता, बॉक्स वगैरे आपले सगळे कॅबिनेट्स ठेवले गेले गाडीवर आणि बाकीचे आता आपले मिडचे आणि मॉनिटर वगैरे, मॉनिटर पण राहणार आहे आपल्या गाडीवर. तर बघू शकता इकडं इतकं काम झालं आहे. म्हटलं चला रस्त्यावरच वर्कशॉप लागणार होतं, म्हणून चला बघून घेऊ म्हटलं गाडीचं काम. तर चला समीर दादा, येऊ का?
हो.
ताराबाद जा रहे हैं.
अरे, मैं क्या बोल रहा हूँ?
हाँ.
कॉल अप मारते नहीं यार तुम.
क्या?
कॉल अप मारते नहीं व्हाट्सएप.
रील्स बनाए नहीं मैंने.
अब देखा मैंने, परसों के दिन रील डाले हो रहे.
हाँ, वो नहीं, वो तो अभी आगे का करेंगे ना, तब डालेंगे.
लेते भैया.
जाते यार फोन आने मालूम नहीं रहते क्या, भूल जाते.
हाँ. नहीं नहीं नहीं, अभी याद से डालेंगे ना. ओके.
यार, हमारे को तो एक फॉलोअर बनने को
चलेगा, चलेगा, चलेगा. समीर म्हणत होता की कोलॅबरेशन मारत जा म्हणे, इंस्टाग्रामला व्हिडिओ लागतात. तर ठीक आहे, आपण आता जातोय ताराबादला. चला. आणि आता मागे 2 दिवसा पहिले, काल का परवा इतका जोरात पाऊस पडला, इथं पूर्ण चिखल होऊन गेला होता. वॉक उतरवले रात्री, खूप त्रास होत होता. तर मित्रांनो, फायनली मी आपल्या घरी आलो आहे ताराबादला आणि आता वाजताय 8:30, 8:30ला 10 मिनटं बाकी आहे. तर पाऊस चालू आहे बाहेर, बघू शकता. आवाज येत असेल तुम्हाला, पावसाचा आवाज येत असेल. तर आत्ता मी आलो, जस्ट आलो ताराबादमध्ये, लगेच पाऊस चालू झाला. आणि परवा पण वासूला तसंच झालं, मी गेलो लगेच पाऊस चालू झाला. मी जिथे जातो लगेच तिथे पाऊस चालू होऊन जातो, म्हणजे पाऊस डिस्टर्ब करून टाकतो आपल्याला. तर मस्त पाऊस चालू आहे बाहेर. आता थोड्या वेळ आम्ही फ्रेश होतो आणि डायरेक्ट आपण निघू वासूला. तर शार्पीची गाडी घेऊन जायची आपल्याला, तर गाडी तिथं लावलेली बाहेर. तर मित्रांनो, फायनली एकविरा हॉटेल ताराबाद, म्हणजे ताराबादच्या पुढे हॉटेल आहे. तर तिथं आता जेवणासाठी थांबलो आहे, तिथं जेवणासाठी थांबलो आहे. आणि घरी पण योगिता नाही आहे आणि योगिता आहे वासूला, म्हणून स्वयंपाकाचं काही आणि वेळ पण खूप झाला आहे, म्हणून आम्ही आता इथं जेवण करणार आहोत. आणि आपल्याला भाऊसुद्धा भेटले, आपले subscriber. ते आता ट्रॅव्हल करताय ना?
ट्रॅव्हल अहमदाबाद, सटनाहून अहमदाबाद.
हां, सटाण्याहून ते अहमदाबादला चालले.
जॉबला आहे मी.
त्यांनी मला बघितलं आणि ते आपल्याजवळ आले. तर खूप खूप आभारी मित्रांनो.
पहिल्यापासून सबस्क्रायबर आहे मी.
आभारी तुमचा.
जेव्हा चॅनल सुरू झालं तेव्हा सबस्क्रायबर.
हा, म्हणजे आपल्या जेव्हा आपला चॅनल चालू झाला होता, ब्लॉग चॅनल, तेव्हापासून आपल्याला त्यांनी सबस्क्राईब केले. त्यांचं मनापासून आभार.
इंजिनिअरिंगला होतो मी तेव्हा, आता जॉबला लागलो. त्या इंजिनिअरिंगपासनं, जेव्हापासनं ब्लॉगिंग चॅनल सुरू झालं तेव्हापासनं मी ब्लॉगिंग चॅनल पाहत होतो. सगळे ब्लॉग पाहिलेले आहेत मी.
तर ठीक आहे मित्रांनो, आपल्याला खूप सबस्क्रायबर असे आपण कुठे पण थांबलो तर ओळख लगेच करून घेतात ते, म्हणून आपल्याजवळ येऊन लागतात. तर असंच भाऊ.
आपली मराठी मराठी कम्युनिटी पुढे गेली पाहिजे.
काय नाव तुमचं?
देवा नाव आहे माझं, देवा.
देवा नाव आहे?
देवा.
आडनाव?
पगार, कळवणचा आहे मी.
देवा पगार, कळवणचे आहेत ते प्रॉपर आणि ते आता चालले अहमदाबादला.
अहमदाबादला जॉबसाठी.
जॉबसाठी चालले आहेत ते. तर आपल्याला ते भेटले, त्यांच्या मनापासून आभार.
चालेल.
धन्यवाद. असंच भेटत राहा, असंच प्रेम असू दे तुमचं.
हो.
तर चला, आता आपण जेवण वगैरे करू. तुम्हाला जेवण करायचं ना?
नाही, झालं झालं.
झालं का जेवण?
हो, जेवण करू.
Okay.
चालेल, ओके, हो, चला.
तर आपण आता जेवण वगैरे करू आणि आपल्याकडे प्राण आहेत आणि राहुल भाऊ पण आहेत, ते पण उपाशी आहेत, त्यांना खूप भूक लागून गेली. तर आपण म्हणून आपण फास्ट जेवण करून घेऊ आणि डायरेक्ट घरी जाऊ. तर आपल्याला झोप, मला झोप पण खूप लागते, कारण की 2 दिवसापासून लग्न होतं आणि झोप पण झाली नाही. तर आता जेवण करू आणि ड्रायव्हिंग करू. मला ड्रायव्हिंग करायची आहे वासलूपर्यंत आणि ड्रायव्हिंग केल्यानंतर लगेच कंटिन्यू आपण झोपू आणि उद्या नाशिकला जायचं आहे. तर आता जेवण करू, चला. आमचं एकविरा हॉटेल आहे ताराबादपासून 3 किलोमीटर ना. तर आमचे एकविरा हॉटेलचे मालक ते आता काउंटरवर उभे आहेत. तर आम्ही आता जेवण करतो. काय म्हणता, हॉटेल कसं काय चालू आहे तुमचं?
एकदम जोरात, मजेत.
मजेत ना? आणि सगळं शाकाहारीच आहे, टोटल शाकाहारी आहे.
टोटल शाकाहारी.
तुम्ही अवश्य भेट द्या हॉटेलला आणि टेस्ट घ्या हॉटेलची कशी टेस्ट आहे, तुम्हाला कळेल. तुम्ही परत परत इथंच 100% येणार, 100% ना? काही तुम्हाला दोन शब्द बोलायचे आपल्या ब्लॉगमध्ये? नाही? तर मित्रांनो, आपला एक मेंबर गाडीमध्ये बसला आहे आणि त्यांना काय जेवायला बोलवतोय मी, ते ऐकत नाही. तर चला ना राहुल भाऊ, जेवायला जेवायला
नाही हो, जेवण नाही माझं नाही, जेवण नाही होणार.
नाही हो, चला चला. नाही नाही नाही, आमच्या सोबत बसा फक्त, बसा बसा सोबत बसा, जेवण नका करू पण बसा ना सोबत, बसा बसा या.
हा बसतो.
ते येत नव्हते तर मी त्यांना घेऊन आलो जेवायला, कारण की ते पहिले जेवण करून आलेत आणि आपण जेव्हा वासून निघालो तेव्हा त्यांनी जेवण केलं होतं. तर म्हटलं चला अजून परत खाऊन घ्या, नाही का? बसा. आणि इथं आपले रजनीकांत सरांचा पिक्चर चालू आहे, बघू शकता. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालं आहे आणि जेवण जिरवण्यासाठी आता टाईम पण खूप झाला आहे, म्हणून जेवण जिरू शकत नाही, म्हणून आपण जिरा सोडा घेतला आहे एकविरा हॉटेलला. तर बिल पण दिलं गेलं आहे आणि मसूरची भाजी घेतली होती, एक नंबर क्वालिटी होती, तुम्ही बघितलंच, एक नंबर लागली. जेवण पण पोटभर झालं. ते जिरवण्यासाठी आपण जिरा सोडा घेतला आहे. तर आपण आता चाललो आहे डायरेक्ट वासूळा. ते पण गेले, बसले गाडीमध्ये, वेट करताय माझा. तर आपण निघूया आता. चला ठीक आहे भाऊ, धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हां, तर हे बघा, बसले गाडीमध्ये मस्त आरामात. उघडा शेट, ओ शेट उघडा. ठीक आहे.
Swar sangit
हा मामा आलो. हां नाही ना, अजून बाकी ना.
कितला टाइम लागेल, कितला दिवस लागेल?
तर अजून 22 तारखेपर्यंत, 22-23पर्यंत आपले सायंतरा हॉटेल ताराबादचे मालक ते आपल्याला आता एकविरा हॉटेलला भेटलेत, जेवणासाठी आले.
इझी हा, कॉफी पिण्यासाठी आलो आम्ही.
ते स्पेशल कॉफी पिण्यासाठी आले. आणि आपले तर दादा ते पण यांच्यासोबत आहेत, आपले सुजित मामाच्या सोबत.
अर्धे पेशंट आहे रॅबलेट डी. 650.
आणि आपले मामा आहे ते, म्हणजे मामाच म्हणतो आपण त्यांना.
विषय
तर त्यांचे हॉटेल आहे सायंतारा ताराबादला. त्या ठिकाणी तुम्ही ताराबादला आले तर सायंतारा हॉटेल जर विचारलं कुठे पण ताराबादमध्ये तर 100% तुम्हाला तिथं त्यांचा ॲड्रेस भेटून जाईल.
रॅबलेट डी.
आणि तिथं गेल्यानंतर आपलं नाव सांगा, तुम्हाला थोडा डिस्काउंट तर भेटून जाईल का नाही? <laughs> बरोबर आहे ना मामा? बरोबर आहे का नाही? का हो? डिस्काउंट भेटेल ना?
मग
100% त्यांनी आता सांगितलंय डिस्काउंट 100% मिळेल.
तर मित्रांनो, फायनली आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलो आहे आणि आता वाजता आहे रात्रीचे 11. गाडी साईडला लावून दिले. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय, गुड नाईट.